श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त वावसीमा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत तर आपला आजचा विषय आहे घरात घड्याळ आरसा आणि कॅलेंडर यांचं कोणत्या दिशेला लावले तर अखंड पैशात वाढ होईल लक्ष्मी घरात नांदेल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या म्हणजे घड्याळ कॅलेंडर आरसा किंवा देवघर या वस्तू आपण कुठे ठेवल्या पाहिजेत कारण वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीची नियोजित अशी जागा असते दिशा असते त्यानुसारच आपण जर त्या वस्तू ठेवल्या तर त्यांचा योग्य प्रभाव शुभ प्रभाव आपल्या जीवनावर दिसून येतो म्हणूनच वास्तुशास्त्र आपल्या जीवनात आपण अवलंब पाहिजे पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा सगळ्यात पहिले आपण पाहू की घड्याळ आपल्या घरामध्ये हे कुठे असले पाहिजे आपल्या घड्याळातील वेळ हिचा आपल्या जीवनाशी अतिशय जवळचा संबंध असतो कारण आपल्या आयुष्यात काय चाललं हो आहे आपल्या आयुष्यातील वेळ कशी चालली आहे याचा बराचसा संबंध आपल्या घरामध्ये असणाऱ्या घड्याळावर असतो बऱ्याचदा हा प्रभाव आपल्यावर पडत असतो की घड्याळ चुकीच्या दिशेला असली तर आपल्या आयुष्यामध्ये पण तसेच फरक पडत जातात आणि तसेच बदल होत जातात तर चला आपण पाहूया की घड्याळ कोणत्या दिशेला असली पाहिजे आपल्या घरामध्ये दक्षिण दिशा जी असते म्हणजे आपल्या घराच्या दक्षिणेकडे असलेल्या भिंतीला कधीही घड्याळ लावू नये कारण दिशा यमा दक्षिण दिशा ही यमाची दिशा म्हणून ओळखली जाते या दिशेला घड्याळ असणं अत्यंत निगेटिव्ह आहे जर आपण दक्षिण भिंतीवर हे घड्याळ लावले तर घरात निगेटिव्हिटी निर्माण होते आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे दक्षिण दिशेमुळे स्थिरवत येत म्हण मं, येत म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये स्थिरता येते ती तिथेच थांबून जाते त्या गोष्टीमध्ये प्रगती घडत नाही गोष्टी तिथेच थांबतात आयुष्यात आपण कुठेच जात नाही आयुष्यात आपण त्याच त्याच गोष्टीमध्ये अडकलेले राहतो म्हणून दक्षिण दिशेला कधीही घड्याळ लावू नये त्याचप्रमाणे आणखीन महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जितक्या प्रकारची घड्याळे असतील मग ते मनगटी घड्याळ असो किंवा अलार्म घड्याळ असो किंवा भिंतीवर घड्याळ असो जितके पण घड्याळ असो त्या सर्व चालू स्थितीमध्ये पाहिजेत बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये त्याचप्रमाणे कोणतेही घड्याळ डॅमेज झालेले किंवा तुटलेले फुटलेले काच फुटलेली अशा परिस्थितीमध्ये सुद्धा नको सर्व घड्याळ चालू स्थितीमध्ये असावे आणि सर्व घड्याळामध्ये सारखीच वेळ दाखवलेली असावी कारण जर काही घड्याळे हे जर पुढे मागे टाक टाईम दाखवत असतील तर अशा परिस्थितीमध्ये घरामधील व्यक्तीमध्ये ताणतणाव निर्माण होतो त्यामुळे सर्व घड्याळ चालू स्थितीमध्ये आणि सर्व घड्याळामध्ये सारखंच टाईम असला पाहिजे जर कोणती घड्याळ खराबच असेल ती चालू होणारच नसेल दुरुस्त होणारच नाही तर असे घड्याळ सरळ कचरा टाकून द्यावे घरामध्ये ठेवू नये घड्याळाचा जो आतला भाग आहे तो काळा रंगाचा अजिबात नसावा त्या ठिकाणी तुम्ही सोनेरी रंग पिवळा रंग लाल रंग सफेद रंग असावा हे शुभ मानले जातात ब्लॅक कलरचं डाईल ते नसावे त्याचबरोबर घड्याळाची जे काटे असतात एकदम टोकदर नसावेत त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घड्याळ हे नेहमी गोलाकार आकारात असावे हा वास्तुशास्त्राचा नियम आहे गोलाकार किंवा अंडाकृती आकारात असावीत ते घड्याळ चोकोनी किंवा अन्य कोणत्या आकाराची नसावी तर हा सुद्धा एक महत्वाचा नियम आहे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे घड्याळ आपण घरामध्ये कुठे लावावे तर पहा पूर्व आणि उत्तर या दोन्ही दिशेला तुम्ही घड्याळ लावू शकता हे अत्यंत शुभ आहे पूर्वेकडच्या भिंतीला आपण घड्याळ लावू शकतो आणि त्याचबरोबर उत्तरेकडच्या भिंतीवर देखील आपण घड्याळ लावू शकतो अशा दोन्ही दिशेच्यामध्ये जी दिशा येते ती म्हणजे ईशान्य दिशा या तिन्ही दिशेला तुम्ही घड्याळ लावू लावणं अत्यंत शुभ असते जर पूर्व दिशेला तुम्ही घड्याळ लावली तर प्रचंड पॉझिटिव्हिटीचा सोर्स निर्माण होतो पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये आनंद नांदतो घरातील व्यक्तिमत्वे व्यक्तीमध्ये प्रेम राहतो जिवाळा राहतो त्याचबरोबर उत्तर दिशेला जर तुम्ही घड्याळ लावले तर तुमचा बिझनेस असेल उद्योगधंदा असेल तर त्यामध्ये उत्तरोत्तर प्रगतीच होत जाते नोकरीमध्ये बढती मिळेल प्रमोशन मिळेल त्याचप्रमाणे ईशान्य दिशेला जर तुम्ही घड्याळ लावले तर विनाकारण जो खर्च हो होतोय तो तुमचा थांबेल कारण बऱ्याच घरांमध्ये असं होतं की घरामध्ये पैसा येण्याअगोदरच तो पैसा खर्च करण्याचे नियोजन ठरवलेले असतं मग अशावेळी पैसा घरात टिकत नाही म्हणून जर तुमचा घड्याळ ईशान्य दिशेला असेल पैसे लक्ष्मी घरामध्ये टिकेल सौख्य घरामध्ये टिकेल घरामध्ये शांतता राहील आरसा तर आता आपण पाहूया आरसा आरसा आपल्या घरामध्ये कुठे असावा आपण आणि पृथ्वीवरील प्रत्येक जीव हा महाभूतानी बनलेला आहे जिथे पंचतत्व एकत्र असतं त्याने त्यांची व्यवस्थित सांगड घातलेली असते जिथे नेहमी पॉझिटिव्हिटी असते धैर्यता असते आणि सुबकता असते सगळ्या गोष्टी जिथे असतात आरशामध्ये जलत्व असतं असं म्हणतात म्हणून आरसा आपल्या घरामध्ये असला की आर्थिक सुबकता येते पण तो व्यवस्थित दिशेला आणि व्यवस्थित आकाराचा अगदी जसा पाहिजे तसा असायला हवा आरसा हा दक्षिण दिशेला अजिबात नसावा दक्षिण दिशेला आपण घड्याळ पण लावत नाही आणि दक्षिण दिशेला आपला आरसा अजिबात नसावा म्हणजे आपण दक्षिणेकडे तोंड करून आरशात पाहतो तर असे असू नये त्यामुळे दक्षिणेकडील भिंतीवर आरसा अजिबात नको त्याचप्रमाणे पश्चिम दिशेलासुद्धा आरसा हा अजिबात असू नये दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते निगेटिव्हिटी त्या दिशेकडून येते आरशामुळे रिफ्लेशन होते आरशामध्ये ज्या काही गोष्टी दिसतात त्यांचा रिफ्लेशन पूर्ण घरामध्ये होत असते रिफ्लेक्टिव्हिटी हा आरशाचा गुणधर्म आहे म्हणूनच जितकी पॉझिटिव्हिटी आपल्याकडे असेल घरामध्ये असेल तितकेच पॉझिटिव्हिटी तो रिझ रिफ्लेक्ट करतो म्हणून घरामध्ये त्याचप्रमाणे निगेटिव्हिटीसुद्धा तो रिफ्लेक्ट करतो म्हणूनच आरसा जर बेडरूममध्ये असेल तर बेडच्या अगदी समोर तो नसावा आणि बेडच्या समोर समोरासमोरच आरसा असेल तर रात्री झोपण्यापूर्वी त्या आरशाला निकाम किंवा किमान पडदा तरी असावा हा सुद्धा वास्तुशास्त्राचा नियम आहे त्याचबरोबर आरसा हा गोलाकारात किंवा अंडाकृती आकारात अजिबात नसावा तो चौकोनी किंवा आयात आकार आकृती असला पाहिजे तसेच आरसा हा आपल्या टॉयलेटच्या अगदी समोरासमोर नसावा कारण टॉयलेटची निगेटिव्हिटी आरशामधून रिफ्लेक्ट होते आणि पूर्व न घरामध्ये निगेटिव्हिटी पसरते सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरसा आपल्या पैशांच्या ठिकाणी तिजोरीमध्ये आरसा आवर्जून ठेवावा तिजोरीमध्ये लाल कापड पसरवून दाग त्यावरती तुमचे काही पैसे किंवा दागदागिने ठेवावे त्याचबरोबर तिथे आरसा देखील ठेवावा जेणेकरून तुमचं धन पैसा ज्या काही मूल्यवान वस्तू तुम्ही तिजोरी ठेवता त्या सर्व त्या आरशामध्ये दिसल्या पाहिजेत त्यावेळी त्यांचं रिफ्लेशन झाल्यामुळे धनांमध्ये वृद्धी होते धन वाढत जातं आणि त्यामुळे धन धान्याची पैशाची लक्ष्मीची कमतरता अजिबात भासत नाही त्यामुळे तिजोरीत आरसा हा आवर्जून असावा पूर्व उत्तर आणि ईशान्ये या कुठल्याही दिशेला तुम्ही आरसा लावू शकता ही दिशा आरसा लावण्यासाठी अत्यंत शुभ आहे पूर्व आणि उत्तर दिशेला जर तुम्ही आरसा लावला तर भरपूर पॉझिटिव्हिटी घरामध्ये येईल धनधान्याची वृद्धी होईल पैसा वाढेल लक्ष्मी स्थिर राहील कॅलेंडर कॅलेंडर कुठे असावे घड्याळाप्रमाणे कॅलेंडरसुद्धा आपल्या आयुष्यामधील वेळ काळ दिवस हे ठरवत असते म्हणून वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडरसुद्धा योग्य दिशेला असलं पाहिजे तरच त्यांचे पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्या आयुष्यावर दिसून येतात कॅलेंडर देखील हे दक्षिण दिशेला लावू नये ही अत्यंत अशुभ दिशा आहे म्हणून कॅलेंडर जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपलं तोंड दक्षिणेकडे होतं त्यामुळे दक्षिण दिशेला कॅलेंडर नको तुम्ही कॅलेंडर पूर्व उत्तर पश्चिम या तिन्ही दिशेला लावू शकता जर पूर्व दिशेला तुम्ही कॅलेंडर लावलं तर तुमच्या करिअरमध्ये नोकरीमध्ये व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगतीच प्रगती झालेली दिसेल आणि जर उत्तरेकडे तुम्ही कॅलेंडर लावलं तर धन आणण्याची तुमच्या घरी कधीही कमतरता पडत नाही त्यामध्ये वाढच होईल लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होईल आणि पश्चिमेकडे जर कॅलेंडर लावलं तर आपल्या कोणत्याच कामात अडथळा येत नाही ज्यांना सतत सतत अडचणी येत राहतात काम थांबवतात त्यांची पश्चिमेकडच्या भिंतीवर कॅलेंडर लावू शकता तर अशा प्रकारे पूर्वी उत्तर पश्चिम या तिन्ही दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता अशी तुमची गरज असेल त्याचप्रमाणे आरसा कॅलेंडर घड्याळ या तिन्ही गोष्टी तुम्ही कधीही आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या पाठीमागे लावू नये कारण दरवाजामधून नेहमी लक्ष्मी आतमध्ये येते पॉझिटिव्ह ती आत येते म्हणून दरवाज्याच्या मागे तुम्ही कधीही घड्याळ कॅलेंडर आणि आरसा चुकूनही लावायचा नाही बरेच जण दरवाजाच्या मागे कॅलेंडर वगैरे लावतात पण अशी चूक कधीही करू नका त्याचप्रमाणे आपल्या दरवाजांच्यावर म्हणजे चौकटीच्यावर घड्याळ कधीही लावू नये घड्याळ कॅलेंडर आरसा या तिन्ही वस्तूंच्या खालून आपली झाली नाही पाहिजे त्याचबरोबर या तिन्ही गोष्टी रोज साफ केल्या पाहिजेत म्हणजे स्वच्छ केल्या पाहिजेत त्याच्यावरती धूळ साचली नाही पाहिजे तसेच आरसा घड्याळ त्यांना कधीही तडा गेला नाही पाहिजे त्याचबरोबर असं म्हणतात की ज्या गृहिणींना वारंवार कॅलेंडर बघण्याची सवय असते गृहिणी या स्वयंपाक बनवता ना देखील कॅलेंडर पाहत असतील म्हणजे स्वयंपाकाचे खरकटे हात कॅलेंडरला लाव लागत असतील तर त्या घरामध्ये आर्थिक धैर्यता येते लक्ष्मी स्थिर राहते ज्या घरात लक्ष्मीचे हात कॅलेंडरला लागतात त्या घरात लक्ष्मी स्थिर राहते जर तुम्हाला ह्या माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त